नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम. म्हणतात ना, जे आपले आहे ते आपल्याला कधीच परकं वाटत नाही. पण दुर्दैव असं की आपल्यातच अंतरात्म्याशी आपण इतकं दूर गेलोय की तोच परका वाटायला लागलाय. आणि म्हणूनच माऊली सांगतात, आपलेच अंतरात्मा म्हणजे देव. पण हे कळायला किती वेळ लागतो बघा. आपण देव शोधतो कुठं? डोंगरावर, मंदिरात, तीर्थात. आणि माऊली म्हणतात, स्वस्वरूपी राहे जेथ, तया त्यांची जाई वाट. स्वतःचं स्वरूप ज्याला समजलं त्यालाच खरी वाट लागते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जेथ आत्मा तेथ परमात्मा, अवघा देह देव होय. आपण ज्याला मी म्हणतो तोच आत्मा आणि तोच आत्मा म्हणजे परमात्मा. या देहात, या मनात तोच देव साकार झालाय. पण आपण आपल्या नकळत आपल्यातच आतल्या देवाचं विस्मरण केलंय. एकदा ज्ञानोबा माऊली आपल्या लहान भावंडांसोबत वयाच्या केवळ चौदाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहायला घेतात आणि ते म्हणतात, अहंभावाचा देह बुडो, मीपणाचा नाश होओ, आपणपणाचे समाधान होओ, आत्माराम पहावा. या ओवीत आत्मज्ञानाचा सार आहे. जोपर्यंत मीपणा टिकतो तोपर्यंत देव लांब असतो आणि जो क्षण मी नाहीसा होतो तो क्षण म्हणजे आत्मरामाचं दर्शन. आता या शिकवणुकीचं एक साध्या माणसाच्या जीवनातलं उदाहरण देतो. माझ्या ओळखीचा एक पोस्टमन वयाच्या साठीत, पांढऱ्या दाढीचा, सायकलवरून घराघरात पत्र पोचवतो. एकदा त्याला विचारलं, काका, इतक्या वर्षांनी कंटाळा आला नाही का? तो हसून म्हणाला, अरे मी हे काम नाही करत, हे माझं ध्यान आहे. दर दिवशी मी शेकडो लोकांपर्यंत पोहोचवतो. माझ्या हातून त्यांचं सुखदुःख जातं. मला वाटतं माझ्या आतूनच कोणीतरी हे काम घडवतंय. हाच आत्म्याशी संपर्क, हाच आतल्या देवाचा स्पर्श. ज्ञानेश्वर माऊली पुढे म्हणतात, जाणी जे आत्मा तोची साक्षी, जाणी जे आत्मा तोची पाठी. आपल्या प्रत्येक कृतीचा साक्षीदार कोणी आहे? आपल्यालाच आत्मा. कोणी पाहिलं की नाही, काय केलं ते जगाला कळलं की नाही, याचा काही फरक पडत नाही. आपल्यातला आत्मा सगळं पाहतो, जाणतो आणि तोच साक्ष म्हणजे देव. आज समाजात एवढा गोंधळ आहे, लोक भीतीत जगतात. दुसऱ्याचं मत, मान, प्रसिद्धी यामध्ये आपण स्वतःला विसरून बसलो आहेत.
आणि म्हणूनच आत्मज्ञानाची गरज जास्ती आहे. माऊली म्हणतात, मीची न पाहता पाहो, मज पुढती गोष्ट काही नये. आपण जरी डोळ्यांनी बाहेर पाहतो तरी आपण पाहतो ते आपल्यातच आतून. म्हणूनच जो मी पाहतो तो जर शुद्ध असेल तर बाहेरचे सगळं पवित्र वाटेल. एकदा संत नामदेव विठोबाला म्हणाले, माझा जीव तुझ्यात रमतो. पण एकनाथ महाराज त्यांना म्हणाले, नाम्या, तुझा जीव जर फक्त विठोबाच्या मूर्तीत अडकला असेल तर आत्मा कधी भेटणार? तेव्हा नामदेवांना कळालं की मूर्तीचं दर्शन हे प्रारंभ आहे, पण स्वतःचा आत्मा ओळखणं म्हणजे परमात्मा भेटणं. आणि हेच ज्ञानेश्वर सांगतात, जेथ जाल तेथ आत्मा, तया त्यांची वाट चुकावा नये. कोणतंही ठिकाण असो, कोणतीही रूप असो, आत्मा सगळीकडे आहे. फक्त आपला दृष्टिकोन निर्मळ पाहिजे. आज जर एखादी महिला घरात राबराब राबते सासूसाठी, मुलांसाठी, तिचं कोणी कौतुक करत नाही, पण ती मनापासून कर्म करत राहते. तिला स्वतःबद्दल प्रश्नच नसतो. तिला विचारलं, का करतेस? तर ती म्हणते, या हातांनी जे काही होतंय ते त्याच्या इच्छेने. या उतार्यात आत्मज्ञान आहे, अहंकार नाही, मीपणा नाही, फक्त समर्पण. म्हणूनच माऊली सांगतात, हे आत्मा तुची चैतन्याचा अधिष्ठान, तुची स्वस्वरूपाचे प्रगट स्थान. हे आत्मा तू आहेस म्हणून मी आहे, तू जाणतोस म्हणून मी जाणतो. आणि हेच जाणणं म्हणजे आत्मज्ञान. आपल्याला आज वाटतं बाहेरचं सगळं सावरलं तर आत शांतता मिळेल, पण ज्ञानेश्वर सांगतात, बाह्य शोधू नको रे भला, अंतःकरणी पाहे गोविंदा. जेव्हा आपण अंतर्मुख होतो तेव्हाच परमेश्वर भेटतो. आणि हे अंतर्मुख होणं म्हणजे ध्यान, म्हणजे आत्मशोध, म्हणजे स्वतःला ओळखणं. म्हणूनच मित्रांनो, आपण कोण आहोत हे समजून घेणं हाच धर्म आहे. आणि हे समजलं की मग देव कुठेही सापडतो, चुलीवरच्या भाकरी करतानाही, झाडाच्या सावलीत बसलेल्याला आणि स्वतःच्या डोळ्यातही. ज्ञानेश्वर माऊली सांगू राहिले, देह तेथे देवभाव नसे, आत्मा तेथे उरे. देह हा नाशवंत आहे, पण आत्मा तो शाश्वत आहे आणि तोच आत्मा देव आहे. तर मंडळी, देव शोधायचा असेल तर स्वतःकडे वळा. आपण ज्या क्षणी स्वतःच्या अंतर्मनाशी प्रामाणिक होतो त्या क्षणी परमात्मा आपल्यात जागृत होतो. आपलेच अंतरात्मा म्हणजे देव, हेच आत्मज्ञानाचं रहस्य रहस्य आहे.